वडखळ येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराला असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शांतिलाल संघवी I institute Mumbai, युगंधर सामाजिक संस्था वडखळ यांच्या संयुक्त विद्यमाने सुदर्शन मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या नेत्र तपासणी शिबिरामध्ये एकूण एकशे ऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी पन्नास रुग्ण मोतीबिंदूचे आढळून आले असून पंचवीस रुग्णांना मोतीबिंदू ऑपरेशनसाठी शांतिलाल संघवी I institute Wadala Mumbai येथे नेण्यात आलंय. तर या शिबिरात कम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कम्प्युटराइज्ड नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपीची चाचणी सोबतच मोतीबिंदू चाचणी, डायबिटीस रेटिनोपॅथी चाचणी आणि चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली आहे. उन्हाळ्याचे दिवस व कडक उन्हाळा यामुळे डोळ्यांचे आजार बळावले असल्याने या परिसरातील नागरिकांना नेत्र तपासणी सुविधा मिळावी या शिबिराचं त्यामुळे आयोजन करण्यात आलं आहे. युगंधर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन माजी सरपंच राजेश मोकल यांनी केलं आहे.
विभागामध्ये बोललोय. आरोग्याचं काम करत असताना आजचं उन्हाचं जे तापमान याचं औचित्य साधून थोडंसं आमच्या गावातल्या अ, महिलांचं असं होतं की आमच्या डोळ्यामध्ये अ, जळजळ होतोय, डोळे लपसत आहे. या उद्देशाने आम्ही हा एक अ, सांगवी हॉस्पिटल आणि युगंधर सामाजिक संस्थेचा कडून एक संयुक्त विद्यमाने हा आम्ही शिबिर राबवला आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांनी सहभाग अ, नोंदवला आणि नोंदणी झाली तशी आहे, तसं त्यांचा चेकअप चालू आहे. संस्थेचा उद्देश आहे की सगळ्यांना आरोग्याबद्दल थोडा काळजी घेण्याच्या या उद्देशाने हा आम्ही हा संयुक्त विद्यमाने सांगवी हॉस्पिटल आणि युगंधर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे.